दोन दिवसांपूर्वी जंगलापासून दूर एका अज्ञात जागी. काय करू? कोणाला आधी संपवू? त्या गुरुजीला की त्या मुलांना की त्या झोळीवाल्या म्हाताऱ्याला? ती मुलं आणि तो झोळीवाला हे तर कधीच माझे लक्ष नव्हते. ते तर माझ्या पुढे फक्त किड्या मुंग्यांसारखे. माझा खरा वैरी तर तो गुरुजी. मी आता तिथे जातो आणि त्याचा सरळ शिरच्छेद करून टाकतो. पण नाही, तो गुरुजी मेला तरी माझ्या संपूर्ण गावाचा एका क्षणात विनाश करणारी एक अज्ञात शक्ती त्या गुरुजीसोबत आहे हे मला विसरून चालणार नाही. ज्या चुका मी आजवर करत आलो होतो त्या आता माझ्या हातून पुन्हा होणार नाही. यावेळी मला या संपूर्ण कथेचाच अंत करावा लागेल. सर्वात आधी मला स्वतःला महाशक्तिशाली बनवावं लागेल. इतकं शक्तिशाली की त्या गुरुजीशी आणि त्याच्या दैवी काठीशी मला एकट्याला सहज दोन हात करता येतील. सोबत या मातीतील सर्व भूतपिशाच्यांना मला जाग करून या लढाईला एका युद्धाचं भयंकर रूप द्यावं लागेल, ज्यामुळे त्या गुरुजीची आजवर मदत करणारी कोणतीही दैवी ऊर्जा, मग ते चांगले आत्मे असोत किंवा साक्षात स्वतः देव, ते या भूतपिशाच्यांच्या सैन्यात एवढे गुंतून जातील की कोणीही गुरुजींना वाचवायला त्यांच्यापर्यंत पोहोचूच शकणार नाही. आता राहिला प्रश्न गुरुजींसोबत असलेल्या त्या अज्ञात सैतानी शक्तीचा, तर त्यासाठी माझ्याकडे एक वेगळा उपाय आहे. सैतानावर मात करण्यासाठी मला एका सैतानिक शूद्र देवाला जागं करावं लागेल आणि मग पाहू हे युद्ध मी कसं जिंकत नाही ते. मांत्रिक जोरजोरात हसू लागला. हे युद्ध आपल्यातील एक शेवटचं युद्ध असेल, असं म्हणत तो एका ओस पडलेल्या पडक्या जुन्या मंदिराच्या दिशेने जाऊ लागला. मांत्रिकाच्या हसण्यात एक वेगळीच भयानकता, क्रूरता जाणवत होती. तो स्वतःचीच पुढे म्हणाला, पण याद राखा, तोवर मी तुम्हाला असं सहजासहजी जगू देणार नाही. तुमचं जगणं मुश्किल करून टाकीन, तुमची झोप उडवून टाकीन, तुमच्या तोंडावरचा हसूच गायब करून टाकीन. आणि त्याची सुरुवात मी आज आत्तापासून करत आहे. जोवर माझी साधना पूर्ण होत नाही तोवर एक एक करून तुम्ही याआधी कधीही न पाहिलेली भूतपिशाचे हे तुमच्या रस्त्यात काटा बनून उभी राहतील. तिथे जोखिनीच्या हल्ल्यातून आम्ही कसेबसे सुटलो होतो, खास करून विशाल. पण या सगळ्या धावपळीत आम्ही त्या जंगलातील मुलीला तिथेच त्या झोपडीतच सोडून आलो होतो. आम्ही लगेचच धावत पळत त्या झोपडीजवळ आलो. आत वाकून पाहिले तर ती मुलगी आत झोपडीतच होती. आम्हाला खरंच आता जरा जपून राहावं लागणार होतं.
कोणालाही जर कुठे जायचं असेल तर लक्षात ठेवा, जोडीनेच बाहेर पडा. या सगळ्या धावपळीत आमच्यातीलच कोणाचा तरी पाय त्या घराच्या चौकटीवर पडला होता, ज्यामुळे गाठोड्यावाल्या बाबांनी काढलेली लक्ष्मण रेषा ही अर्धवट फुसली गेली होती. पण आमचं कोणाचंच त्याकडे लक्ष गेलं नाही. तिथे ती मुलगी, तिने घरातील जमीन एका फडक्याने स्वच्छ पुसून घेतली आणि आम्हाला तिथे बसायला सांगितले. अगं, हे सगळं करायची काय गरज होती? मी सहजच तिला म्हटलं. नाही, काही हरकत नाही, असं म्हणत ती तिथे चादर अंथरू लागली. रात्रीचे अजून तीन वाजले नव्हते, त्यामुळे किमान नुसतं पडून तरी राहू या विचारात आम्ही आमची पाठ टेकवली आणि माझ्या एक गोष्ट लक्षात आली. माझ्या मी विचारलेल्या प्रश्नावर त्या मुलीने चक्क मराठीतून उत्तर दिलं होतं, तेही न अडखळता. मला आनंदाचा धक्काच बसला. मी त्या मुलीकडे पाहिले, तिनेही तिचे डोळे मिटले होते. आपण या विषयावर सकाळ झाली की बोलू असा विचार करून मीही माझे डोळे मिटून घेतले. रात्रभर पाऊस तसाच सुरू राहिला. काही वेळातच सकाळ झाली. सकाळ होताच पावसानेही काही काळ विश्रांती घेतली. पाऊस थांबला होता तोपर्यंत आम्ही चौघांनीही जंगलात जाऊन झटपट काहीतरी खाण्यापिण्याची सोय करायची असं ठरवलं. तिथे त्या मुलीने आम्ही बाहेर जातो हे पाहून आमच्या चपला बाहेर रांगेत काढून ठेवल्या होत्या. भाल्यासारख्या दोन टोकदार शिगाही तिने संरक्षणासाठी बाहेर काढून ठेवल्या होत्या. घरची जबाबदार स्त्री जशी सगळ्या गोष्टींची आधीच तयारी करून ठेवते तसंच ती वागत होती. तिचा निरोप घेऊन आम्ही पश्चिम दिशेला निघालो. आम्ही काही पावलं चाललोच होतो तोच त्या मुलीने आम्हाला अडवलं. तिथे नका जाऊ, तुम्ही त्या दिशेला जा. आम्हाला त्यामागचं काही कारण कळलं नाही, पण ती जंगलात राहणारी मुलगी, तिला जंगलाबद्दल नक्कीच जास्त माहिती असणार, म्हणून आम्ही तिने सांगितलेल्या पूर्व दिशेला जायचं ठरवलं. ठीक आहे, आम्ही अंधार व्हायच्या आत परत येऊ, पण तोवर तू या झोपडीतच राहा. आम्ही आज खाण्याची जास्तीत जास्त सोय करू, जेणेकरून उद्याच आपल्याला इथून निघता येईल. खरं तर तिला एकटीला तिथे सोडणं माझ्या मनाला पटत नव्हतं, पण जितके जण बाहेर जाऊन खाण्याची एकत्र सोय करू तितकंच आमच्यासाठी चांगलं होतं. खाण्याची कमतरता आमच्या शरीराला हळूहळू अजून कमकुवत आणि अशक्त बनवत होती. आम्ही चालत असताना गाठोड्यावाले बाबा म्हणाले, तुला त्या मुलीच्या वागण्यात काही बदल जाणवला का? बदल? हां, ती काल रात्री आणि आत्ताही स्पष्ट मराठी बोलत होती. पण तुम्ही असं का विचारता? तुम्हाला काही वेगळं जाणवलं का? आपण रात्री परत आल्यापासून ती जरा जास्त चांगली वागत आहे असं वाटत नाही? म्हणजे कालच बघ, काल तिने जमीन साफ केली, चादरी अंथरल्या, इतक्या दिवसांत कदाचित पहिल्यांदाच इतकं स्पष्ट मराठी बोलली. आणि आता तर तिने आपल्या चपलांपासून सगळ्या गोष्टी आपल्या हातात आणून दिल्या.
तोच नयन तिथून म्हणाला, काही नाही हो भेंडी, मला तर वाटतंय ती मुलगी याच्या प्रेमातच पडली आहे, म्हणूनच तर ती याला खुश करण्यासाठी इतकं काही करत आहे. नयनच्या या उत्तराने विशाल आणि गाठोड्यावाले बाबाच नाही तर मलाही हसू आलं. पण नयनवरचा माझा राग अजूनही कमी झाला नव्हता, म्हणून मी माझं हसू आतल्या आत दाबून धरलं. गाठोड्यावाले बाबा सांगतील तशी आम्ही जमिनीतून काही कंदमुळे, रानभाज्या, खाण्यायोग्य छोटी छोटी जंगली फळे आणि जाळण्यासाठी लाकडे गोळा करत होतो. बऱ्याचशा गोष्टी गोळा केल्यावर आम्ही परतीचा रस्ता धरला. पुन्हा तेवढंच अंतर पार केल्यावर लांबूनच आम्हाला ती झोपडी दिसली आणि आम्हाला हायसं वाटलं. गाठोड्यावाले बाबा सोबत असताना रस्ता चुकणं हे शक्यच नव्हतं, पण तरीही या घनदाट जंगलामुळे मनात एक उगाचच धाकधूक लागून राहिली होती. झोपडीकडे पाहून आमची सगळी चिंताच दूर झाली. जोराच्या भुका लागल्या होत्या. रात्रभर पावसात दोन तीन मोठी भांडी लावून ठेवल्याने पाण्याची तशी काही चिंताच नव्हती. आम्ही आमच्याच विचारांत होतो. तोच गाठोड्यावाल्या बाबांनी आम्हाला हातानेच थांबण्याचा इशारा केला. समोरच काही अंतरावर काही पिसे पडलेली होती. तिथे काही रक्ताचे थेंबही दिसत होते. तोच आमची नजर त्या झोपडीकडे गेली. झोपडीच्या एका कोपऱ्यातून धूर निघत होता. त्या मुलीने कदाचित एखाद्या पक्षाची शिकार केली होती, पण चूल पेटवायला घरात लाकडं कुठे होती? तिने एवढ्या वेळेत आसपासचीच काही लाकडं गोळा केली असतील का? मी आणि गाठोड्यावाले बाबा आम्ही पुढे झालो आणि झोपडीच्या फटीतूनच आत पाहण्याचा प्रयत्न केला. ती मुलगी चुलीजवळ बसली होती. चूल पेटत होती. त्यावर ती मुलगी तिने मारलेला एक पक्षी भाजत होती. इथवर तर आम्हाला सगळं व्यवस्थितच वाटलं, पण जेव्हा आमची नजर चुलीच्या आगीत गेली तेव्हा आमची भीतीने बोबडीच वळाली. चुलीत आगीच्या ऐवजी त्या मुलीने स्वतःचाच पाय घातला होता आणि त्यालाच आग लावून ती त्यावर तो पक्षी भाजत होती. मी आजवर इतके प्रवास केले होते, पण त्यात इतकं भयंकर आणि किळसवाणं दृश्य मी कदाचितच कुठेतरी पाहिलं असावं. आमच्या पुढे शंखचुरनी होती. बंगालमधील एक प्रसिद्ध भूत. हे भूत महिलांनाच त्यांची शिकार बनवतं आणि खास करून विवाहित महिलांना. शंखचुरनी हे एका नवविवाहित किंवा तरुण वयात विधवा बनून मेलेल्या स्त्रीचं एक भूत असतं, जे शक्यतो विवाहित महिलांनाच आपली शिकार करून तिच्या अपुऱ्या वैवाहिक जीवनाचा आनंद घेतं. पण यासाठी शंखाचूर्णी हे भूत इतर भूतांसारखं माणसांना झपाटत नाही, एखाद्याच्या शरीरावर ताबाही मिळवत नाही, तर ते भूत त्या व्यक्तीची जागाच घेतं.
मूळ व्यक्तीला मारून किंवा तिला बंदी बनवून ते तिचं रूप घेऊन त्यांच्याच घरात कोणाला काहीही कळू न देता सहज वावरतं. मूळ व्यक्तीचं रूप घेताना, तिच्यासारखं वागताना ते काही वेळा घरातील लोकांशी जरा जास्त चांगलं वागू लागतं. भूत असल्याने ती दिलेली कोणतीही कामं अतिशय वेगात करू लागतं. पण खोटं खोटं चांगलं वागण्याच्या नादात ती व्यक्ती जरा जास्तच चांगली वागू लागते आणि तिचं हे वागणं हळूहळू सगळ्यांच्याच नजरेस पडतं. पण तिची खरी ओळख तर घरच्यांना तेव्हा होते जेव्हा ती स्वतःचाच पाय चुलीत ठेवून स्वतःच्या पायाला आग लावून तिची चूल पेटवते. कारण ती चूल पेटवायला लाकडं नाही तर स्वतःचा पाय वापरते. शंखासारख्या शुभ्र वस्त्रामुळे शंखचुरनी हे नाव मिळालेला एक भयंकर आत्मा आमच्या झोपडीत शिरला होता. तिला घरातून बाहेर काढणं खरंच खूप कठीण वाटत होतं. पण तसं असलं तरी एक प्रश्न अजूनही अनुत्तरितच होता. जर ही ती मुलगी नव्हती तर काल रात्रीपासून जंगलातील ती मुलगी नेमकी आहे तरी कुठे? ती जिवंत आणि सुखरूप तर असेल ना?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.